जय शिवराय. मी सचिन घाडीगावकर, Devchar Koknatlo या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी लॉंग व्हिडिओ करते. तर मी आणि आई आणि पप्पा आम्ही चाललो उर्ब्यावर. उर्ब्यावर आम्ही हळद लावलेलो यावर्षी, तर ती काढूक नव्हती आणि आमच्याकडून उशीर पण झालो हा, कारण काय आमका टाईम पण नाही भेटलेलो हळद काढूसाठी. तर म्हटलं आता टाईम हा तर काढून घेऊया. तर तुमका दाखवते थंय गेल्यावर आम्ही हळद किती काय लावलेलो ती तुमका ह्याच्या अगोदर एक व्हिडिओ टाकलेला, त्याच्यामध्ये तुमका बघू गावलेलीच असतात आम्ही किती लावलेलो होती आणि आता किती आमका भेटता हळद ती पण तुमका बघू गावतली. तर चला, पुढे मम्मी आणि पप्पा गेलेत. तर माझ्याकडे माझ्याकडे ह्या पिकाव असा. तर पप्पांकडे खोरा नाही आहे की खोऱ्याची काही गरज नाही. हे बघा, आम्ही उर्ब्यावर इलो. तर हे बघा, हय आम्ही वालेचा भात लावलेलो ह्या कोपऱ्यांतून आणि तिकडे हळद होती. तर सगळा कराडच इला आमका. थोडा हळद लावल्यानंतर थंय साफसफाई करूक गावली नाही. ही बघा, ही हय आम्ही हळद लावलेलो, तर तुम्ही बघू शकता. बघा आता हे सगळा कराडीला. आता हा कोयती आणू,
कोयतीनी भांगेर. हा, नाही नाही, कोयती कोयतीने सगळं
कोयतो कोयतो हा.
कोयती हवी हा.
काढू हा.
आणि भांग्याला ओढूया हा.
कोयतू मा जरा.
पिंट्याच्या आईकडे जाते भांगेरो आणूसाठी. जवळच घर हा. या बघा घर पिंट्याच्या आईचा. हळद पिंट्याच्या आई पाणी भरता. चला थंय भांगेरो जाऊन घेऊया आपण त्यांच्याकडे. भांगेरो भांगेरो दे गे पिंट्याच्या आई. हो, भांगेरो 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 दे ना, भांगेरो. हा हा, आपण थंय जाऊन भांगेरो घेऊया.
ह्यो पिंट ह्यो पिंट्या दादाचो जर्शी बैल नंद्या दादाचो. बघा या गावात ह्यो डोंगर. हे बघा नंदू दादा बसलो आरामशीर एकदम, शेतकरी बसलो. हा बरी नाही तब्येत? मी म्हटलं तब्येत बरी. हे बघा ह्यो भांगेरो, एका भांगेरो बोलतात, भांगेरो वेगळं असता, पण ह्या तुमच्या तुमच्या इकडे प्रत्येकाच्याकडे काय बोलतात तर सांगा. चला आता परत आपण हळद लावलं होतं जाऊया. हा आता काय बस, आता मी परत नाही जाऊचोय. काय मी आणलं आता. याक याक सांगतास,
अरे मी तुला पहिल्यांदाच टाकायला
होय नाही होय नाही करीत बसलोत ना.
म्हणलं कोयती मग मी पहिल्यांदाच सांगले कोय हे कापूस बघ कोयत्यान जमता काय?
कोयची नाही आणू घ्या आणले भांगर काय घे भांगर.
भांगर दे.
इकडे भाव गावठी लावलं.
काय होय काय होय तुमका?
भांगर दे. ते वड रे सचिन, भांगर वड. वळ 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 वळ.
वडा मी काढते. काढ.
हे करते.
एकदा कराडीला आता पहिला काढून टाकूया.
कोयत्यानच आwo काढू होय तो कोयती घालते थांबा. खरं खरं माझा
आई जातो आता कोयत्यानं इथे ना जा वाट. ही बघा एवढी हळद काढून झालेली आहे. हळद खराब झाली असती. काप काप चल, सगळी काढल्यानंतर कापलं असतं तर बरं आला असता. हे कापलं घराकडे जाऊन काय नाही तर हे सगळा काढा नंतर कापा सावलीत.
धरा ये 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 काढा. हे हे काढा. होय, कसली झाली गावठी ना ती. तर मग एक मुंडली गेली. हम्म.
गावठी तिकडे आहे, गावठी नाही
ही गावठी भाजी.
नाही गावठी तिकडे लावलेली वाटतं.
नाही रे थोडीशी मिरची. हो, हे मी हे बेनते ना त्याच्यावरच काढा.
हम्म बेनून ठेव. पाठव.
कसं बेनते सगळं मग इतकीच राह.
हैया. आता हे पण पत्रे असते. हम्म, बस. हा ना, हे मी आता काढते बघ.
वर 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 आधी वर काप.
हे
हा हा काप आधी. हा आता काढ.
आ काय गे? होय होय.
गो- गोंती घेऊन ये.
हे हे असं काढ. हे बघा, एकच पेंडाचं.
हम्म. मस्त कडक.
आ
भांगर मूड करावं.
हे बघ, हे हे काढलं, हे बघ.
हम्म.
आधी या कापून टाक. वजन आहे, धरू कृपा गावात. आधी कुठे
आ
आधी तू थंय कापायचं, मग माका धरूची गरज नाही. सजी सजी सजी.
असा थंय हा ही.
एकच नुसतं. ह्या पण हो.
नाही, हळद मध्ये भरपूर झाली हा. हं.
आला आला आला. हम्म.
चला, जा, जा, जा.
आग लागली असती तर काय प्रॉब्लेम झाला असतो आई?
हा, केली ती झाली, काय नाही झालं.
जाण काय नाही ना, नशीब.
हम्म, म्हणून ते काढायची.
ब-
काढायची मला एक एक बघतो. नाही भांगिरांनी काय गरज नाही आहे तर
बा- गरज नाही हो भांग.
आता मी नाही देत काय करता?
काय आम्ही केलो असतो काय बघा.
काय काहीतरी आम्ही उपयोग कर.
काय माहित कोण मच्छी होतो. ही बघ.
आपण गो फुटतात हे तुटतात.
काय होत नाही.
पुढल्या वर्षी हे सगळे कोपरे करूया आपण. काय मी हातान खाल्लेलं ना,
हम्म.
ट्रॅक्टरवाल्यांचं काम नाही का?
जर खरं मी काढतो.
काढा हो.
जर ये.
नाही नाही काढा.
ये समज. तो काम नाही तर माझा काम नाही तर ये.
पिंडाच्या इथे कोयते हा काय म्हणला हात कसं कापलं? हम्म, चला.
घालतीत कपाळावर बघ.
काही काही इली नाही वाटतं.
घ्या ना. पुरा नाही कसला.
बरं झाली जाऊ, बरं झाली जाऊ असती ना. भारी झाली.
बरं झालं बरं, तुझी बाई.
भारी झाली.
कशी उरली आहे बघ, आतमध्ये गेली आहे.
हम्म, मस्त झाली तर.
गे चाय बनव चाय.
बरं असते ना. कोणी गेली कोणी गेली याच्या हातात कोणी गेली?
हळदीचे आम्ही सात आठ ओळी केलेलो. तर आणि त्याच्यात तीन चार दोन तीन भैमुगाचे ओळी होती. ते भैमुग काय आम्ही काढलो नाही, ते गेले केडल्यानी खाल्यानी. आणि हळद आता आता आम्ही हे बघा किती एक दोन तिसरी ओळ चालू आहे बघा, तिसरी ओळ. कराडीला कराड ॲक्च्युली पहिलाच काढून टाकू काय आता, एवढं एवढं त्रास झालो नसतो, पण टाइम नाही भेटलो आमका या सगळा करू. नेक्स्ट टाइमला लक्षात ठेवू आम्ही. या
चल, झालं.
पाठव.
पाटील नाही घालते ते कपाळ. हम्म मस्त नाही. बघू शकता तुम्ही हळद किती मस्त एकदम. हे बघा, जर भर जरा चांगली टाकली असती ना तर अजून इली असते, पण भरच टाकूक नाही आम्ही. आम्ही नुसते लावून गेलो, त्याच्यानंतर कायच करूक नाही, मेहनतच जास्त करूक नाही. कारण ह्या कराड पण बघा तुम्ही बघू शकता, एवढा कराडीला याच्यावर आपण आम्ही काढलो नाही साधा साधा. तर नेक्स्ट टाइमला नक्की आम्ही याच्यावर फोकस करू, या कराड वगैरे किंवा भर वगैरे या सगळं व्यवस्थित आम्ही करू.
तर हा कर.
तर आता ही ही ओळ साफ करून घेऊया सगळी, तर ते खंय खंय हळद हळदीचे रोपं ते दिसतले. आणि कराडीला सगळा आता सगळा कराड काढून घेऊया.
पुढे गेले. संध्याकाळी तो राजगो नाही तो मग मी असं राजू जावता वर खर्च करा.
चला, हळद सगळी काढलेली असा. आणि बघा, गोंतीवर अर्धी गोंती भेटली आमका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हम्म. असं दाखवा असं.